आमदार यशवंतजी माने, आपण या ठिकाणी या मोहोळचा सूर्य उगवलेला कधी पाहिलाय का? विनोदजी कांबळे यांनी सांगितलं, इथल्या आमदारांना इथं राहण्याची मुभा नाही, इथं ऑफिस काढण्याची मुभा नाही. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदाराचं तालुक्याच्या ठिकाणी ऑफिस आहे. यशवंत मानेला आज या ठिकाणी माझा प्रश्न आहे, तुमचं ऑफिस कुठं आहे या ठिकाणी? या ठिकाणी शिवसेना विरोधक आहे, भाजप विरोधक आहे, वेगवेगळ्या पक्षाचे नेते विरोधक आहे, फक्त रमेश बारसकरवर टीका केली जाते आणि ते हे अनगरकरांच्या मार्फत केली जाते. आणि त्यांची आता या ठिकाणी सांगितलं की त्यांची पिलावळ, त्यांच्याबद्दल जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. मी त्यांना एवढंच बोलू बोलू इच्छितो की नेते काशीराम यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, चमचो के चमचे. चमचो के चमचे आहेत, ती चमचे नाही, चमच्याचे चमचे आहेत. मग ते कसले चमचे आहेत मी सांगितलं, प्लास्टिकचा चमचा आहे, जर्मनचा चमचा आहे, तांब्याचा चमचा आहे, बारका आपला ती पंचामृत याचा चमचा आहे, आपला दालचा खाना याचा चमचा आहे. अशा प्रकारची ही सगळी चमचे आहेत. त्यामुळे या चमच्याबद्दल आपण जास्त न बोलता त्या भगुन्याबद्दल आपण खऱ्या अर्थानं बोललं पाहिजे. आणि ती दोन भगुने आहेत आणि त्या दोन भगुन्यामध्ये एकात दालचा आहे आणि एकात राईस आहे. ती दालचा आणि राईस आहे म्हणून ही चमच्यासारखं इकडून तिकडे तिकडून इकडे करण्यात ती. ज्या वेळेला तिथला दालचा आणि राईस संपला की चमच्याने की जागा बदलते. त्यामुळं खऱ्या अर्थानं मला या चमच्यांच्या बद्दल काय या ठिकाणी बोलायचं नाही, पण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, आमदार यशवंतजी माने, आपण या ठिकाणी या मोहोळचा सूर्य उगवलेला कधी पाहिलाय का? विनोदजी कांबळे यांनी सांगितलं, इथल्या आमदारांना इथं राहण्याची मुभा नाही, इथं ऑफिस काढण्याची मुभा नाही. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदाराचं तालुक्याच्या ठिकाणी ऑफिस आहे. यशवंत मानेला आज या ठिकाणी माझा प्रश्न आहे, तुमचं ऑफिस कुठं आहे या ठिकाणी? सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी तुमच्याकडे काय अडचण असेल, काय त्याची समस्या असेल, ते कुठं मांडायची? या ठिकाणी संत मोहोळकर यांनी सांगितलं, त्यांची मुलाखत घेत असताना सांगितलं की त्या आमदार पशी त्या ठिकाणी रेस्ट हाऊसवर गेल्यानंतर त्यांची चेले चपाटे असतील, सर्वसामान्य लोकांना बोलायला मिळत नाही, हे वास्तव आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.